झालेली आहे. काय भावना आहेत आपल्या?
मी सगळ्यात अगोदर मी आभार मानतो आमदार राहुल पाटील साहेब आणि खासदार बंडू जाधव साहेब आणि आमचे गटनेते दिलीप काका, नावंदर सर, माजूलाला, हे सर्वांचे मी आभारी. त्यांनी आम्हाला इतका सपोर्ट केला म्हणून आमचे.
काय भावना आहेत आपल्या? काय परभणी शहराच्या काय समस्या आहेत आणि काय समस्या सोडवणार आहात?
नाही, समस्या तर भरपूर आहे, ते आम्ही सगळं भरपूर सगळं काम करण्याचे प्रयत्न करेल.
कुठली प्रश्न आहेत तुम्हाला काय वाटतं, म्हणजे कोणकोणते प्रश्न सुटले पाहिजे?
प्रश्न स्वच्छतेचा सगळ्यात अगोदर स्वच्छतेचा कचऱ्याचा प्रॉब्लेम आहे, ते आम्ही सगळ्यात अगोदर त्याच्यावर निर्णय घेऊ.
आमदार खासदारांनी आपल्यावर विश्वास टाकला, त्याबद्दल काय म्हणतात?
हो, ठेवलं. मी त्यांचा आभारी आहोत आणि सतत प्रयत्न करू आणि 65 ते 65 जे नगरसेवक आहेत त्यांना सोबत घेऊन, कोणाला सोडणार नाही, सगळ्याला सोबत घेऊन काम करणार साहेब.
तुम्ही आतापर्यंत परभणी शहरातच राहत होतात. यापूर्वी देखील महापालिका जी काँग्रेसच्या ताब्यात होती, आता त्यावेळेसची परिस्थिती, आता पुढे काय बदलेल असं वाटतं?
हे साहेबांचा विश्वास होता आमच्यावर, आम्ही सगळं त्या विश्वासावर उतरलं असं आम्हाला वाटतंय.
हे सातत्यानं इकडचं नाही का खानबान असा प्रचार झाला होता, तर तुम्ही मुस्लिम चेहरा,
ते वेगळे आहे सर, आता ते सोडून द्या.
तुम्ही आता आलात,
विकासाच्या मुद्द्यावर बात करा, ते खानमान आता सोडून टाका साहेब.
शिवसेनेकडून आलात, म्हणजे त्या प्रचाराला कुठेतरी आता हे झालंय का असं म्हणायचं?
नाही नाही, आमचे पक्षप्रमुख तसले नाही. आम्हाला स्पष्ट आदेश आहे, कामं करण्याचे काम करा, नुसतं खानमान करायचं काय काम नाही म्हटलं.
आपण मुंबईला गेला होता, उद्धव ठाकरेंची पण भेट झाली, काय नेमका संदेश दिला ठाकरे साहेबांनी?
एकदम स्वच्छ आणि निर्मळ की ते विकास करायचं म्हटले त्यांनी, दुसरं काय कोणत्या बाबतीत आपल्याला लक्ष घालायचं नाही. आणि आम्हाला इथून पुढं जास्त आमदार आमचे करायचं, प्रत्येक शहरामधून आमचा आमदार असं करायचं, आम्ही सतत प्रयत्न करणार ते. चला, ओके, thank you.